satish bhosale उर्फ khokya, कधी तो हातात बॅट घेऊन माणसांना मारतो, कधी तो गाडीत पैशांचे बंडल उधळतो, तर कधी तो थाटात हेलिकॉप्टरमधून उतरतो. suresh dhas त्याला फोन करून सॉरी khokya असे म्हणतात. खोक्याची चर्चा सुरू झाल्यानंतर तो माणसांचाच नाही तर हरिण आणि मोरांची देखील शिकार करतो असं सोशल मीडियावर बोललं जात आहे. याच खोक्याने काही दिवसांपूर्वी हरिण पळालं म्हणून बाप लेकाला दात पडेपर्यंत, गुडघ्याची वाटी फुटेपर्यंत मारलं असा देखील आता आरोप होतोय. आता हा खोक्या चर्चेत का आला तर एका व्यक्तीला लाकडी बॅटने अमानुषपणे मारतानाचा व्हिडिओ समोर आला. तो व्हिडिओ जुना असल्याचं बोलले जाते. त्या व्यक्तीला दहा लाख रुपये उसने दिले होते. त्यानंतर घरी येऊन महिलेची छेडछाड त्याने केली, त्यातून ती मारहाण केल्याचं suresh dhas म्हणाले आणि खोक्याही म्हणाला. पण मुळात याची दुसरी बाजू समोर येणं देखील आवश्यक वाटतंय, कारण जर खरंच दहा लाख रुपये उसने दिलेत आणि छेडछाड केली गेली तर त्याची पोलिसात तक्रार तेव्हा का दिली नाही हा प्रश्न उपस्थित केला जातोय. याची एक वेगळी गोष्टही सांगितली जाते. माऊली खेडकर हे नाव या प्रकरणात घेतलं गेलं. त्यांच्याकडे हा व्यक्ती कामाला होता, त्यातून काही पैसे त्या व्यक्तीकडे फिरल्याने त्यातून ही मारहाण अमानुष मारहाण झाल्याचं बोललं जातंय. आता हा व्यक्ती कुठे आहे, त्याची अवस्था काय आहे, त्याची माहिती पोलीस घेत आहेत. गुन्हा देखील दाखल झालाय. याच खोक्याने काही दिवसांपूर्वीच बावी गावातील दिलीप ढाकणे व त्यांच्या मुलाला क्रूरपणे मारहाण केली होती. दिलीप ढाकणेंचं तोंड फुटलं, दात पडले, तर त्यांच्या मुलाच्या गुडघ्याची वाटी फोडली गेली. त्याला कायमचं अपंगत्व झालंय. दिलीप ढाकणे जखमी अवस्थेत पोलीस अधीक्षक कार्यालयात सुद्धा गेले होते, पण पोलिसांनी तिथून हाकलून लावल्याचा आरोप देखील आता त्यांचे गावकरी करतायत. एकोणीस फेब्रुवारीला सकाळी हे दिलीप ढाकणे शेतात गेले होते. त्यावेळी याच भोसले गँगमधील काही जण हरिण पकडण्यासाठी जाळी लावून बसले होते. त्यावेळी दिलीप ढाकणेंनी त्यांना हटकलं. त्यावेळी satish bhosale आणि त्याच्या साथीदारांनी दिलीप ढाकणे आणि त्यांच्या मुलाला जबर मारहाण केली. त्याबाबत आतापर्यंत कोणताही गुन्हा दाखल झालेला नव्हता. अखेर माध्यमांमध्ये satish bhosale हे नाव आल्यानंतर, त्याचे कारनामे आल्यानंतर त्यांची तक्रार दाखल करून घेतली गेली. विशेष म्हणजे हेच दिलीप ढाकणे जखमी अवस्थेत पोलीस अधीक्षक कार्यालयातच गेले होते. तिथून त्यांना हाकलून दिलं गेलं. त्यामुळे हे प्रकरण आणखीनच चिघळलंय. आता या satish bhosale उर्फ खोक्याची चर्चा होते तेव्हा लोक आता तिथे बोलतायत की त्याच्याकडे इतकं सोनं, गाड्या, पैसे कुठून आले याची चौकशी करा. अनेक गुन्हे खोक्यावर आहेत. फक्त शिरूर नाही तर शेवगाव, पाथर्डी, अंमळनेर, नेवासा अशा विविध ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. शिवाय इतरांवर अनेक खोटे गुन्हे त्याने दाखल केल्याचंही बोललं जाते. त्यामुळे त्याची दहशत होती ती आहे आणि त्याच दहशतीला सुरेश धसांनी खतपाणी घातल्याचाही आरोप होतोय. हा खोक्या सुरेश धसांचा कट्टर समर्थक असल्याचंही दिसतंय. सोशल मीडियातील धसांसोबतचे फोटो, व्हिडिओ, प्रचारात त्याचा सहभाग यावरून त्याची धसांशी जवळीक दिसून येते. शिवाय सतीश भोसलेचे पैशांचे बंडल उडवताना अंगावर सोनं, हेलिकॉप्टरने प्रवास या व्हिडिओतूनही तो नेमका एवढा पैसा कशातून कमवतो याची देखील चर्चा होते. शिवाय एवढे गुन्हे करूनही त्याला पोलिसांनी अटक का केली नाही यावरूनही आता प्रश्न उपस्थित केला जातोय. आणि यातूनच suresh dhas यांचा हात डोक्यावर तर नाही ना असा संशय देखील या प्रकरणात व्यक्त केला जातोय.
बरं, हाच satish bhosale भाजपचा पदाधिकारी आहे, मात्र suresh dhas समर्थक असल्याचं तो सांगतो. पक्षाशी देणं घेणं नसल्याचंही तो जाहीरपणे म्हणाला होता. आता हे सर्व व्हिडिओ आणि चर्चा सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळे satish bhosale हा केवळ suresh dhas यांना मानणारा असल्याचंच दिसून येत आहे. आता या सतीश भोसलेवर पुढे काय कारवाई होते ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आणि याच सतीश भोसलेला लवकरात लवकर आवर घातला नाही तर तो नक्कीच दुसरा सुदर्शन घुले होऊ शकतो अशी देखील चर्चा आहे. एकूणच आष्टी शिरूर मतदारसंघात आलेलं हे नवीन प्रकरण, satish bhosale नावाचा नवीन गुंड, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.